Hi everyone, good evening. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असतील. आणि हो, तुम्ही सुद्धा माहेरी किंवा सासरी गेला असाल ना, मला सुद्धा आता खूप उत्सुकता लागली आहे. असं वाटतंय की कधी दिवस जवळ येतात आणि कधी मी जाते. आणि त्याआधी ना काही गोष्टी मला करायच्या आहेत, तर त्याचीच प्लॅनिंग आज मी केलेली आहे. खरं तर व्हिडिओ खूप उशिरा चालू केला, आता संध्याकाळ झालेली आहे. जशी सकाळची सुरुवात चहा किंवा कॉफीपासून होते ना, तसंच आपलं असतं की संध्याकाळची सुरुवात म्हणजे जो सेकंड हाफ असतो ना, तो सुद्धा आपल्याला चहा किंवा कॉफीपासूनच आपण करतो. तर तसाच आता मी सगळ्यात आधी चहा घेते आणि चहा मी माझ्या बाल्कनीत घेते आहे. आता हे जे मनी प्लांट आहेत ना, ते खूप मस्त ग्रो होतं आहे, पण आता मला त्याच्यात छोट्या छोट्या कटिंग करायच्या आहे आणि मोठी मोठी पानं कुठे होती ना, अशा फांद्या मी सो शोधत होते, म्हणजे त्या मला व्यवस्थित कट करता येईल. आणि म्हटलं जायच्या आधी ना त्याचं कटिंग करून ठेवते, मग आल्यानंतर ते व्यवस्थित कटिंग झालं असेल आणि एखाद दुसरा नाही होत, त्यातले पानं सुकतात किंवा पिवळे पडतात, पण बऱ्यापैकी ना रूट्स येतात आणि पंधरा दिवसापेक्षा जास्त लागतात. म्हणजे माझा खूप असा एक्सपिरियन्स नाही आहे याबाबत, पण आता जे मी लेटेस्ट करून ठेवले होते ना, त्याला पंधरा दिवसापेक्षा जास्त लागलं आणि खूप छान दिसतं ते. आता मी विचार केला की असे खूप सारे कटिंग्स ना करून ठेवते, म्हणजे किचनमध्ये, लिव्हिंग रूममध्ये मला असं ठेवता येईल. तर शांतपैकी बाल्कनीत बसून मी माझा चहा घेतला आणि आज ठरवलंच होतं की मला थोडंसं किचन सजवायचं होतं आणि त्यासाठी काही वस्तू आणायच्या होत्या. मग म्हटलं की जाऊ द्या, आज संध्याकाळीच मी जाते डीमार्टला, कारण परत वीकेंडची वाट बघत बसली की मग खूप उशीर होऊन जाईल. आणि म्हटलं तुमच्याशी ना थोडासा किचन डेकोरेशनचा आणि किचन टूरही शेअर करते. खरंच सॉरी, तुम्ही मला खूप दिवसापासून किचन टूर, होम टूर मागताय, पण माझी काही कामच संपत नाही. रोजचं काही ना काही असं एक ना एक काम निघतं आणि या गोष्टींसाठी ना खरंच पूर्वतयारी लागते, थोडीशी मेहनतही लागते.
तर किचन सजवायसाठी मला थोड्याशा वस्तू आणायच्या होत्या. छान तयार झाले, दिवाबत्ती केली आणि आता डीमार्टला जाते. लांबच्या नाही तर जवळच्याच जाऊन येते, कारण लांबच्या गेले तर खूप उशीरही होईल आणि थोडासा अंधारही पडायला लागला. बघा पावणे सात झालेत आणि यायला उशीर होईल, ट्रॅफिकही वाढेल, त्यामुळे जसं मिळेल तसं या डीमार्टमधून घेऊन येते. इथे इथे पण बऱ्यापैकी सामान मिळतं, ज्या डीमार्टमध्ये मी लास्ट टाईम गेले होते आणि जाणारच होते तोवर हे पार्सल रिसीव्ह झाले. दोन पार्सल आहे, एक ग्रोसरी आयटम आहे आणि एक माझ्या कामाची वस्तू आहे आणि याबद्दल तुम्ही मला कमेंट्सही केले आहेत. सो हे प्रॉडक्ट मी तुमच्याशी शेअर करेलच, पण आता नाही. आता जर केलं तर मग आणखी मला जायला उशीर होऊन जाईल. आणि मी ना डीमार्टमध्ये जाते हे अश्विनला सांगितलंही नाही आहे, कारण आता एकटी कशाला जाते, मग काय, मग आत्ताच काय गरज आहे, हे सगळं मला काहीच ऐकायचं नव्हतं. आज मला सगळं सामान आणायचंच होतं. सो चला मग पटकन संध्याकाळ, खूप संध्याकाळ व्हायच्या आधी ना डीमार्टमध्ये जाऊन येते. आणि मला माहिती आहे की कितीही वाजता गेला ना, इवन आपण दुपारच्या दोन अडीच वाजता जरी गेलं ना तरी डीमार्टमध्ये गर्दी असरे असतेच. तर आल्यानंतर मला ना असं प्लांटरसारखं दिसलं, म्हणून मी बघितलं, इतकं सुंदर दिसत होतं. पण ते प्लांटर नाही आहे, ते टूथब्रश होल्डर आहे. पण असं वाटलं की आतमधलं जर नसतं ना तर मी प्लांटर म्हणून याचा उपयोग केला असता. आता जसं मी बोलले की मनी प्लांटसाठी किंवा इतर प्लांट्स लावण्यासाठी खूप मस्त प्लांटर वाटलं मला हे, मस्त शेप आहे त्याच्या. पण असे ना डी आय वायमध्ये I think मला मिळून जाईल, तिथे थोडेसे कॉस्टली मिळतील, पण ठीक आहे. त्यानंतर मला जे घ्यायचं होतं स्पेशल, म्हणजे ज्यासाठी मी आली आहे, ते आहेत काचेचे कंटेनर. मोठे नाही, अगदी मीडियम साईजचे किंवा छोट्या साईजचे कंटेनर मला हवे आहेत. आणि हे एक मला आवडलं, अशा टाईपचे त्या शेल्फमध्ये ना आणखीही बरेचसे कंटेनर आहे, म्हटलं मॅच होऊन जाईल. आणि घरी आल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, आ हा हा, इतकी खुश होते ना मी. आणि काय खजाना आणलाय किंवा काय पिटारा आणलाय सगळेजण विचारत होते. आता मला तिथे गेलीच होती तर मला छान अशा ना नोटबुक दिसल्या, तर त्या नोटबुक रियांशसाठी घेऊन आले. त्यानंतर हे दोन छोटे कुल्लड आणलेले आहे. पहिले कुल्लडचं इतकं क्रेज होतं ना, म्हणजे सगळ्यांच्या घरी गेलं की कुल्लडमध्ये चहा मिळायचा. माझ्या इकडे कुल्लडचा बारा कपांचा सेट होता, खूप मस्त वाटायचा. पण एक एक करून ते सगळे तुटलं, कारण थोडासा जरी तो तुटला ना की तो तो चांगला दिसत नाही आणि तो टाकून द्यावा लागतो. तर आमच्या दोघांसाठीच दोन मस्त असे मोठे मोठे कुल्लड आहे, फक्त एकोणवीस रुपयाला मिळाले. त्यानंतर छोट्या छोट्या बरण्या आणल्यात आणि बरंच काय काय आणलंय दाखवते.
अरे यार,
तुझा हिरो आहे ना हा?
कोण आहे तो?
रोनाल्डो आहे ना?
अरे हा
सुनो, ये रोनाल्डो है, रोनाल्डो है ना? फिर कौन है?
रोनाल्डो बास्केटबॉल कब से खेलने लग गया?
ये कौन है?
यार.
अरे रोनाल्डो है ये, फिर कौन है ये?
होगा कोई.
मैं तो रोनाल्डो सोच के आई थी, मुझे नहीं पता. रोनाल्डो ही तो दिख रहा है वो. रोनाल्डो है.
रोनाल्डो फुटबॉल खेलता है ना?
अरे फुटबॉल आज बास्केटबॉल खेल रहा है वो.
मग तू काय करेल?
आणि मग मी ना हे असे छोटे छोटे डब्बे आणले.
कुठेही बाहेर गेले ना तरी माझ्यासाठी काही ना काही आणायलाच हवं असं त्याचं झालं आहे आता. ॲटलिस्ट एक छोटंसं चॉकलेट का असेना, तर त्याच्यासाठी दोन नोटबुक आणल्यात, त्या त्याला आवडल्या नाही, त्याला हवं होतं चॉकलेट. सगळ्यात आधी आल्यानंतर मी बिल चेक केलं आणि मी हजार रुपयाचा विचार करून गेले होते की हजार रुपयापर्यंत मी सामान आणेल, पण मला सॉल्ट ठेवण्यासाठी नमकदाणी हवी होती, ती मला मिळाली नाही आणि आणखी सिरॅमिकचे एक दोन पॉट हवे होते, ते मिळाले नाही, म्हणून सगळं पाचशे रुपयाच्या आतमध्येच झालं. तर जास्त खर्च झाला नाही, पण जे हवं होतं ते ऑलमोस्ट मी आणलेलं आहे आणि कमी पैशात झालं. आता रियांशसाठी चॉकलेट आणलेलं नाही म्हणून तो रागावला होता आणि त्यांनी जे घरीच कंपाऊंड असतात ना, असतात बऱ्यापैकी घरी कंपाऊंड, आता केक वगैरेला कामात पडतात तर, तर तेच कंपाऊंड तो खात होता. मग त्याचं बघून मलाही इच्छा झाली, तर अगदी थोडंसं म्हणजे कंजूस, एवढा कंजूस आहे ना चॉकलेट्सच्या बाबतीत, मी सुद्धा एक बाईट खाल्ला. आणि कसं असतं ना, आपल्याला घर सजवायला तर आवडतंच, वेगवेगळी सजावट आपण करतो, म्हणजे वेगवेगळे कलर्स, वॉलपेपर्स, शो पीसेस. पण खरंच सांगा, आ, आपल्याला यापेक्षाही जास्त आपलं किचन जर सजलेलं असेल तर किती आनंद होतो ना. किचन म्हणजे काय असतं, फक्त स्वयंपाकघर नाही आहे, ते असतं आपलं एक छोटंसं विश्व. कारण आपला सगळ्यात जास्त वेळ ना किचनमध्ये जातो, तिथे अस्ताव्यस्त होत असतं, तिथेच जास्त सामान असतं, पण तरीसुद्धा आपल्याला ती जागा सजवायला खूप आवडते. आपण, अ, कित्येक तास तिथे घालवतो, तिथे आपलं रोजचं जेवण बनतं आणि खूप साऱ्या अशा आठवणी असतात, त्यात गोड आठवणी, कडू आठवणी दोन्हीही असतात. तर कारण कधी कधी ना आपल्याला कंटाळाही येतो किचनमध्ये काम करताना. तर बघा, मी ज्या सहा छोट्या बरण्या आणल्यात किंवा कंटेनर आणले आहेत ना, ते फक्त एकोणवीस रुपयाचे या आधीसुद्धा मी आणले होते. आणि हे जे मोठे आणलेले आहेत ते चारच आणले आहेत सध्या तरी. त्यानंतर हे दोन कुल्हड आणले आणि मी स्पेशल गेली होती नमकदानी आणायसाठी, कारण माझ्याकडे ना अगदी छोटंसं मी मीठ ठेवते ना, ते अगदी कुल्हड टाईपच आहे, पण मला, अ, सिरॅमिकचा पॉट हवा होता, तर ते काही मला मिळालंच नाही. आणि आल्यानंतर लगेचच म्हटलं आता किचन डेकोरेटचा व्हिडिओ किंवा किचन मी उद्याच डेकोरेट करते, त्यामुळे हे सगळं ना असं थोडंसं कोमट पाण्यात किंवा थोडंसं कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम असतं, त्यामध्ये दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग ते लेबल जे आहे ना ते खूप इझिली निघून जातं. तर त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करते आणि रियांशचं काही मन भरलं नव्हतं, त्याला काहीतरी चटपटीत खायची इच्छा होत होती. त्यांनी फ्राईम्स मला फ्राय करून मागितले तर ते करून देते. अ, अश्विनचं जेवण खूप उशिरा झालं होतं आज, त्यामुळे त्यांना आज, अ, फक्त डबल आम-, ऑमलेट खायचं होतं, तर त्यांच्यासाठी ते करून देते. सगळ्यात आधी त्या दोघांची तयारी करून दिली की मग मी माझं काम करायला मोकळी. आणि जसं की आपल्या किचनमध्ये एखादी जरी छोटी नवीन वस्तू आणतो ना, किंवा एखादा सुंदर मसाल्याचा डब्बा, स्टायलिश ट्रे, काहीही असू दे, जे आपल्याला खूप दिवसापासून हसा हवं असतं, त्याचा आनंद वेगळाच असतो आणि तो फक्त आपल्याला माहिती असतो. दुसऱ्यांना बघताना असं वाटतं की एवढं काय त्यात, एवढी छोटीशी गोष्टीत एवढा कसला आनंद.
पण ते आपल्याला माहिती असतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्या मनाचं किती समाधान झालं आहे आणि आपला किती आनंद त्यामध्ये दडला आहे. जेव्हा एखाद्या नव्या डब्यांचा सेट घरी आणतो, डब्यांची मांडणी करून छान लुक तयार करतो, तेव्हा वाटतं की अरे वाह, माझं किचन तर अजूनच सुंदर दिसतंय आणि तसंच मला काही करायचं आहे. ॲक्च्युली बरंच ना इंटेरियरमध्ये आमच्या झालेलं आहे. फार काही असं करता येत नाही मोठं, पण छोट्या छोट्या गोष्टी मी तरीही करत असते पूर्ण घरात, लिव्हिंग रूममध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी करण्यात सगळ्यांना आनंद येतो, मला माहिती आहे. मी फक्त नाही तर सगळ्या स्त्रियांना अगदी मन लावून आणि खूप आनंदाने या सगळ्या गोष्टी करत असतात. आता आणखी एक रिलेटेबल गोष्ट सांगू. कधी कधी ना आपल्याला एखादी वस्तू आवडते, आपण ती कार्टमध्ये मध्ये ॲड करतो किंवा मग ती विश लिस्टमध्ये टाकतो आणि सारखी ती बघत असतो. कधी आपल्याला ती महाग वाटते किंवा कधी कधी वाटतं की घेऊ पुढच्या महिन्यात किंवा कधीतरी घेऊ. आणि जेव्हा ती वस्तू आपल्या हातात येते ना, तेव्हा ते समाधान, तो आनंद आपल्याला शब्दात सांगता येत नाही. कधी कधी ती वस्तू खूप छोटी असते आणि मोठ्या गोष्टींचा आनंद तर आपण व्यक्त करतच असतो, पण तरीही छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला भरपूर असा आनंद मिळतो. तर हे सगळं होईपर्यंत पंधरा मिनटं झालेच होते आणि या ज्या बरण्या आहेत त्याचे लेबल्स बघा किंवा स्टिकर बघा किती इझिली निघतात, नाहीतर ना असं चिकट चिकट होऊन जातं. आता मला पेट पूजेपेक्षा ना जास्त मला ह्या सगळं याचा आनंद, त्यानेच माझं पोट भरलं होतं. रियांशनी फ्राईम्स खाल्ले, पण आमच्या दोघांसाठी ना आजचं सकाळचंच होतं. डाळ पालक केली होती आणि चपात्याही होत्या आजच्या, चपात्या भाकरी. तर सकाळचंच होतं. तर आता आम्ही दोघंजणं आधी जेवून घेतो आणि त्यानंतर हे जे जे काही सगळं आणलं आहे ना ते मी आत्ताच धुवून ठेवते, म्हणजे उद्यापर्यंत सगळं वाळून जाईल. आणि उद्या मला किचन डेकोरेट करायचं आहे, तर त्यासाठी जेवल्यानंतर म्हटलं की थोडीशी साफसफाईही करून ठेवते, म्हणजे टाईल्सवर मला ते वॉल डेकोर लावायचे आहे. त्यानंतर ते जे व्हाईट स्टँड आणलेले होते ना ते सुद्धा मी तसेच ठेवले. एक स्पेसिफिक वेळ मी शोधत होते की यावेळी करायचं, नंतर मग आपल्याला किचन टूर शेअर करायचा आहे, किचन डेकोरेट करायचं आहे, पण बॅक टू बॅक इतकी कामं येत गेली की सगळंच राहून गेलं. पण आता करते. त्यासाठी मी पूर्ण ओटा साफ करून घेतला, टाईल्सही स्वच्छ करून घेतला. आपण बरेचदा ऐकत असतो ना की आपल्या घरावरून आपल्या घरातील लोकांची ओळख होते, पण एका स्त्रीची ओळख ना तिचं किचन, तिने किचन कसं सजवलं आहे, कसं ठेवलं आहे यावरून होते. कधी कधी बघितलं तर एखादीचं किचन इतकं सुंदर सजवलेलं असतं ना, तेव्हा समजून जायचं की त्या स्त्रीला किचनमध्ये काम करायला किंवा सगळं काही करायला किती आनंद मिळतो. आता सगळं माझं झालं होतं. किचन ओटा बघा इतका मस्त क्लीन करून ठेवला होता आणि रात्रीच लाईट गेली, त्यानंतर खूप वेळपर्यंत लाईट नव्हती. खाली गेलो तर अशी ना शंकाच येत होती की ब्लॅकआउट वगैरे तर नाही आहे ना, कारण त्या त्यावेळी आता हा व्हिडिओ यायला थोडासा लेट झाला.
पण त्यावेळची सिच्युएशन ना अशीच होती, म्हणजे आत बाहेर कुठेच लाईट नव्हती, स्ट्रीट लाईटही बंद होती, त्यामुळे सगळे घाबरले होते. तर काहीच समजलं नाही, असं वाटलं की, आणि लहान मुलांना इतकं म्हणजे टेन्शन होतं ना, खरंच ब्लॅकआउट तर नाही आहे ना. आणि मग परत सकाळीच व्हिडिओची सुरुवात केली, ब्रश झाला आहे सगळ्यात आधी बाल्कनीत जाऊन बघितलं, त्यानंतर आता माझं गरम पाणी पितीये. आणि अश्विन सकाळी वॉकला जाऊन आले, सकाळी साडेसहा वाजता गेले आणि साडेआठ वाजता आले, जवळपास दोन तास वॉक केला. आणि सांगत होते की तिकडे गेल्यानंतर कोणी कारल्याचा ज्यूस पिला, कोणी कडुनिंबाचा ज्यूस पिला आणि अश्विननी गाजर, बीटरूट, पालक हे सगळं मिक्स असतं ना तो ज्यूस पिला. बापरे, मला तर खरंच नवल वाटतं की तो कारल्याचा ज्यूस आणि त्या कडुनिंबाचं एक पान माझ्याकडून खाल्ला जात नाही. ते ज्यूस पितात ना, खरंच म्हणजे त्यांच्या जिभेवरती चव राहते की नाही मला खरंच कळत नाही. असो, तर सिच्युएशन यावेळी ना खरंच खूप हे होती, म्हणजे जे चालू होतं सध्याच्या सिच्युएशनमध्ये, ऑपरेशन सिंदूर म्हणा किंवा मग तिकडून जी फायरिंग किंवा ड्रोन चालत होते, त्यावेळी खरंच वातावरण थोडं भीतीदायक होतं. आता आपण एवढ्या लांब राहतो आणि सगळं सुरळीत आपल्याला वाटतं, आपण फक्त न्यूज बघतो, पण जे ॲक्च्युअल बॉर्डरच्या जवळ किंवा अगदी त्या त्या पार्टमध्ये राहत होते ना, त्यांच्यासाठी खरंच खूप म्हणजे एक एक क्षण, एक एक दिवस असा होता की कधीही काहीही होऊ शकलं असतं. ते तर आपण सगळे त्यांचे जे वार होते ते नष्ट केलेत, पण तरीसुद्धा त्यांचे वार एकावर एक चालूच होते. असो, ते आता झालेलं आहे व्यवस्थित सगळं. आणि आता म्हटलं की कुल्लड आणलेले आहे, तर कुल्लडमध्ये चहा हा घेतलाच पाहिजे. मी कुल्लड ना चहासाठी आणले नाही आहेत, ॲक्च्युली मी ते प्लांटर म्हणून वापरेल असा माझा विचार आहे, पण काही दिवस का असे ना त्यात मस्त चहा कॉफी आम्ही एन्जॉय करणार आहे. आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ टी व्हीमध्ये मला वाटतं सगळ्यांकडेच ना न्यूजच चालू आहे आणि तुम्हीसुद्धा न्यूजच बघताय, बरोबर ना? कारण ना सध्याच्या व्हिडिओजला व्ह्यूज खूप कमी येत आहे. सो मी असा अंदाजा लावला आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी सगळेजण ना फक्त आणि फक्त टी व्ही बघतायत, कारण खरंच पहिल्यापेक्षा व्हिडिओजला थोडेसे व्ह्यूज कमी आले आहेत. सो ठीक आहे, पण व्हिडिओ बघत राहा आणि कमेंटही करत राहा. तर सकाळी आम्ही आमचा चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर आता पुढची कामं करते, जी मला काल तुमच्याशी शेअर करायचं होतं ना ते सगळं आता आंघोळीच्या आधी जेवढं करता येईल तेवढं मी सगळं शेअर करते, कारण मला हेअर वॉश करायचा होता आणि आंघोळीला थोडासा वेळ आहे. सगळ्यात आधी तर मी केसांना छान असं ऑइलिंग करून घेतलं आणि ऑइलिंग तासभरासाठीच ठेवते मी, फक्त स्काल्पवरती हेअर ऑइलिंग करते, पूर्ण केसांना हेअर ऑइलिंग करत नाही आणि छान अशी दहा पंधरा मिनटं मसाज करते. आता म्हटलं केसांची मसाज झालेली आहे, आपल्या चेहऱ्याचीही थोडीशी मसाज व्हायला पाहिजे. आणि असं रोलर ना एखादं का असे ना तुमच्याकडे असायला हवं. I know की हातांनी खूप छान मसाज होते, ब्लड सर्क्युलेशन होते, पण तरीसुद्धा हे जे जेट रोलर म्हणा किंवा मसाजर असतात ना, त्यांनी एकदम पॉईंट्स आपले पकडले जातात आणि तिथून व्यवस्थित ब्लड सर्क्युलेशन होतं.
तर कुठलंही तेल घ्यायचं, खोबरेल तेल घेतलं, ॲलोवेरा जेल घेतलं तरीही चालतं. आता मी इथे अल्मंड ऑइल घेतलं आहे आणि सगळ्यात आधी तर हाताने ते छान चेहऱ्याला चोळून घेतलं आणि माझ्याकडे जे मसाजर आहे त्यांनी आता छानपैकी मसाज करून घेते. ह्याचीसुद्धा प्रत्येक आठवड्यात आपल्या स्किनला गरज असते. ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हावं त्यासाठी, स्किनवर पुरळ किंवा असं काही होऊ नये, चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडू नये, चेहरा छान टाईट आणि मस्त दिसावा, फ्रेश दिसावा, यासाठी आपल्या चेहऱ्याची काळजी आपण घ्यावी आणि त्यासाठी फेसची मसाज करणे सगळ्यात इम्पॉर्टंट असतं. किमान दहा मिनटं तरी आपण चेहऱ्याची मसाज करून घ्यायची. आणि हे माझ्याकडे भरपूर दिवसापासून आहे, याचीसुद्धा लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग डायरेक्ट प्रोडक्ट टॅग करते. आता दुसरं जे आहे ना आयटम, ते ग्रोसरी म्हणजे काय तर मिल्क पावडर आहे. आणि हे जे आहे ते आता खूप दिवसानंतर मी ऑर्डर केलं आहे. याआधी मी दोन प्रकारचे हेअर मास्क वापरलेले आहेत, लॉरियलचं आणि कॅरेटी कॅरेटीनचंच वापरलं आहे. आता यावेळी मी हिलेरी रोडाचं वाप वाप म्हणजे वापरून बघणार आहे की कसं आहे. तर हे हंड्रेड एम एल होतं आणि प्राईजही याची खूप कमी आहे. असं काहीच नाही आहे बरं का की प्राईस कमी आहे तर ते चांगलं नसेल. तर हे मी वापरून बघते आणि याआधी जे दोन वापरले ते तर मला बेस्ट वाटले, यापेक्षा जास्त त्याची किंमत आहे. याची किंमत I think four five हंड्रेडच्या आतमधलीच आहे, फोर फिफ्टी किंवा अशी काहीतरी असेल. तर आता हेअर वॉश केलाच आहे, तर आज मी हेअर वॉश करते आणि उद्या मी हेअर मास्क यूज करेल हे, कारण आत्ता मला शक्य नाही, ऑलरेडी लेट झालं आहे. आणि ह्याचीसुद्धा मी लिंक किंवा प्रोडक्ट मी डायरेक्ट टॅग करते, म्हणजे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. कारण याबद्दलच्याही तुमच्या कमेंट्स असतात की तू केसांसाठी काय वापरते. खरं तर माझे केस ना खूप पातळ आहे, म्हणजे अगदी नॉर्मल आहे, खूप थिक नाही आहे. आणि म्हणूनच कधी मी तुमच्याशी हेअरस्टाईल शेअर करत नाही किंवा केसांबाबतीतचं खूप असं शेअर करत नाही, कारण माझंच काही ना काही असं चालू असतं. पण काही गोष्टी मी खूप लिमिटेड वापरते, त्याच तुमच्याशी शेअर करते, ॲटलिस्ट केसांच्या बाबतीत तरी. तर रियांशला सरप्राईज बघायला खूप आवडतं, त्याला म्हटलं की हे तू ओपन कर, हे तुझ्यासाठी <laughs> सरप्राईज आहे. आज अश्विन खूप सकाळी उठले होते, त्यांना लागली होती भूक आणि आता मस्तपैकी पोहे बनवते. आणखी एक मला कमेंट आलेली की व्हिडिओज जरा मोठे बनवत जा, आमचं मन भरत नाही. खरं तर इतकं छान वाटलं ना ती कमेंट वाचून, पण असं वाटतं कधी कधी की खूप मोठा व्हिडिओ झाला तर बोर तर होणार नाही ना. पण आता मी ट्राय करेल की पंधरा मिनटं तरी व्हिडिओ बनला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठाच झाला झालेला आहे. I hope तुम्हाला आवडेल. आणि तिघांच्या तीन प्लेटा बघा, सगळ्या वेगवेगळ्या दिसत आहेत. माझी शेंगदाण्यावाली, अश्विनची ती मटार दिसते ती, आणि प्लेन दिसते ती रियांशची आहे. तर आता नाश्ता करून घेते आणि व्हिडिओलाही इथेच एंड करते, कारण या पुढचा व्हिडिओ मला बनवायचा आहे. सो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला बाय अँड टेक केअर.